इकडे वरुणराजाच्या दमदार आगमनानंतर यंदा खरीपातून बंपर उत्पन्न हाती लागेल अशी आशा होती. मात्र हा वरुणराजा राज्याच्या काही भागात जरा जास्तच बरसला, त्यामुळे पाण्याच्या आशेनं तहानलेली पिकं पाण्यात बुडून गेली. सोयाबीनला याचा सर्वाधिक फटका बसलाय. साडेतीन हजार रुपये क्विंटलनं विकला जाणारा सोयाबीन आता अवघा तेराशे रुपये क्विंटलनं विकावा लागतोय.
हे काही तळं नाहीये, तर लातूरच्या राजकुमार सोमवंशी यांची शेती आहे. या पाण्याखाली दोन एकरात सोयाबीन आणि दोन एकरात मूग आहे. ऐन काढणीला आलेलं पीक पाण्यामुळे मातीमोल झालंय. तरीही भाबड्या आशेनं राजकुमार या पिकाची काढणी करतायत. आपल्या फाटक्या झोळीत काहीतरी पडेल अशी त्यांना आशा आहे.
चार एकर शेत आहे, त्यापैकी दोन एकर मूग पेरला होता. अतिवृष्टीने पूर्ण मूग वाया गेलेला आहे. ते पाण्यातून काढून बाहेर आणून वाळवत आहोत. आता ह्याच्यापासून उत्पन्न निघण्याची शक्यता कमी आहे.
राजकुमार केवळ एक उदाहरण आहे. मराठवाड्यासह विदर्भातील सोयाबीन पिकाला पावसाचा जबरदस्त फटका बसलाय. कुठं सोयाबीन काळा पडलाय तर कुठे शेंगेतच सोयाबीनला कोंब फुटलायत. परिणामी बाजारानंही बळीराजाला दगा दिलाय. तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दरानं विकल्या जाणाऱ्या सोयाबीनला बाजारामध्ये अवघा तेराशे ते पंधराशे रुपयांचा दर मिळतोय.
सोयाबीन वीस कट्टे आणलेले होतं, डॅम्बे झाले, नुसतं काळं बोर पडून गेले, कुजल्यासारखं झाले अतिवृष्टी झाल्यामुळं. भाव काय पंधराशे पासून सुरुवात आहे.
जुना माल एकतीसशे रुपये, नवीन माल काय दोन हजार पासून आहे. आता सरकारचं धोरण वेगळं आणि खाजगी धोरण वेगळं, इथं कुठे मेळ लागलाय का कधी?
दादासाहेब काकडे यांनी यंदा चार एकरावर सोयाबीनची लागवड केली. दहा हजार रुपयांचा खर्च झाला. मात्र पावसाच्या फटक्यानं सोयाबीन काळा पडला आणि व्यापाऱ्यांनी दिले तब्बल सात हजार रुपये. हेच बाजाराचं व्यस्त अर्थशास्त्र.
खताचा ह्याचा त्याचा सगळा खर्च, काढणी, खत, सगळं पेरणीचा खर्च दहा हजार रुपये होऊ लागलाय. तर आता उत्पन्न आमचे सात बॅगचा होऊ लागले, आमचे सात हजार रुपये होऊ लागले, तर पदर आपल्या खिशातून तीन हजार रुपये घालायची पाळी आहे सध्या. कमीत कमी शासनानं तीन हजार तर भाव द्यावा याला, कारण शेतकरी तिथं मजूर एवढे मोठे होऊ लागले, शेतीत काय परवडणार झालंय.
सरकारनं सोयाबीनला दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल हमीभाव जाहीर केलाय. मात्र हा हमीभाव मिळण्याइतकी गुणवत्ता बाजारातल्या सोयाबीनला नसल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
सरकारने जो हमी भाव जाहीर केला आहे ते एफ ए क्यू मालाचा केला आहे. आता येणारा कुठलाही सोयाबीन एकोणतीसशेचं किंवा दोन हजारचं कुठलाच माल एफ ए क्यू क्वालिटीत बसत नाही आणि खालचा माल तर इतका हलका माल आहे की ते लातूर लातूर बाजार समितीमध्ये आला तर इथं विकला तरी जातोय. दुसऱ्या बाजार समितीत अशी एवढा हलका माल कुणी खरीददार सुद्धा नाही तरी लातूरला विकला जातोय.
काळं भोर सोयाबीन निघाले, कोण घ्यायला सुद्धा तयार नाही इथं आडतीवर.
आता सरकारनं तर हमी भाव जाहीर केलाय.
हमी भाव जाहीर केला, पण ही राख निघाल्यासारखं निघाले, ते हमी भाव काय देणार आहेत त्यांनी? माती झाल्यासारखे झाले सगळं.
गेली तीन वर्ष वरुण राजानं पाठ फिरवली होती आणि यंदा झोळीपेक्षा जास्तीचं दान पदरात टाकलं. सुरुवातीच्या पावसानं कधी नव्हे तेवढं बंपर पीक हाती येण्याची चिन्ह दिसत होती, मात्र सगळ्यावर पावसानं पाणी फेरलं. ऐन दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांचं दिवाळं निघाल्यामुळे आता सरकारनं मदतीचा हात देण्याची मागणी शेतकरी करतात. लातूरहून निशांत भद्रेश्वरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.